दिंडोरी तालुक्यातील वणी येथे इंडियन पेट्रोल पंपाजवळ सापुतारा रस्त्यावर बिबट्याच्या हल्ल्यामध्ये वासरू ठार झाल्याची घटना घडली आहे. सदर घटनास्थळी जाऊन आमचे वृत्त संपादक शामराव सोनावणे यांनी केलेला ग्राउंड रिपोर्ट.
नमस्कार. आज दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आपण पाहू शकतो आता रात्रीच्या वेळेस ह्या वासरावरती बिबट्याने हल्ला करून आज वासरू ठार झालेले आहे. आणि एवढंच नाही की बिबट्याचा वावर मोठा असताना शेतकऱ्यांनी वारंवार पिंजरा लावण्याची मागणी केली असून वन विभागाने अजून त्याकडे गांभीर्याने घेतलेलं नाही. अजून वन विभाग का माणसं खायची वाट पाहतंय का, असा सवालही आता ग्रामस्थ विचारत आहे. आपल्यावर बोलण्यासाठी आता गणेश भाऊ आहे. गणेश भाऊ, एकंदरीत बिबट्याचा वावर मोठा आहे, काय सांगाल?
तर वावर इतका झालाय की म्हणजे रोजच बाहेर फिरतोय आता बिबट्या सर्रास. आणि वन विभागाला दोन दहा दिवसाआधी पण कळवलंय, त्याच्यानंतर पण आता पण आता तर लाईव्ह ते वासरूच खाल्लंय. मागे पण त्याचे पावलं दिसले होते भरपूर लोकांना, त्यांनी पण सांगितलं, पण मग काही वन विभाग काही पिंजरा वगैरे काही कुठं अजून लावलेलं नाही त्यांनी. लवकरात लवकर लावून नाही ते आता वासरू झाले तर भविष्यात म्हणजे अजून पाच सहा दिवसात असं नको व्हायला काय एखादं लहान मूल किंवा मा- माणसांवरती अटॅक नको करायला.
आता त्याच्या आशाने, याच्या आशाने परत तो येणारच ना.
अं, बाई, अं, एकंदरीत वासरू खाल्लं, तुमच्याकडे लहान लहान मुलं पण आहेत, तुम्ही
तिकडे उभी राह ना, तिकडे उभी राह.
हा ना.
काय सांगाल?
आता हा मग हा.
बिबट्याचा बंदोबस्त झाला पाहिजे का नाही? हा, कस काय झालं हे?
आता इकडं बांधेल होते ना, बांधेल होते.
हा,
मग आता रा- रात्रीचे काय कोणी बाहेर निघाले नाही, त्याच्यामुळे तो बिबट्या कवा आला कवा नाही आम्हाला काय माहिती नाही. पण मग आता सकाळी पाहिला तो धरलेला आहे, पण मग बिबट्याने धरला मग असं.
बिबट्याने धरले.
मग
मग आता बिबट्याने जर वासरू
फाडलंय ना मागून ते.
हा ना, ते मग इथं इथं असं
या ठिकाणी
हा,
धरलेलं आहे.
मानाला, बिबट्याने मानावरती अटॅक करून आणि बिबट्याने पाठीमागे सुद्धा त्या वासराला फाडलेलं आहे.
मानाला धरलंय, पाठीमाग फाडलेलं आहे.
आपण पाहू शकतो. पप्पू भाऊ, आपलं वासरू आहे, अं, पंचनामा आता करतीलच, नुकसान भरपाई देतीलच.
शूटिंग हो, शूटिंग खाली घे.
आणि तुम्ही तुमचं काय मागणी आहे सरकारकडे?
त्यांनी नुकसान भरपाई द्यावं.
बिबट्याचं.
ॲम्ब्युलन्स नाही का आता गेला
अ, आता वासरू खाल्लं पप्पू भाऊ, रात्रीची घटना आहे, तुमचं काय म्हणणं आहे?
भाऊला एक दिवशी इथं तिथं त्यांनी तर कॅमेराच काढला आहे का? त्याचा बंदोबस्त करा म्हणा
हा?
लवकरात लवकर बिबट्याचा
लवकर लवकर
बिबट्याचा लवकरात लवकर.
बंदोबस्त केला पाहिजे, पिंजरा लावला पाहिजे.
बुवा, आम्ही इथं राहतो, लहान लहान पोरं आहेत माझे,
तू दे ना बाईक थोडी ए.
बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी आता स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे.
लहान लहान ते असं कुठं लघवीला म्हणा संडासला.
तरी वन विभागाने लक्ष देऊन बिबट्याचा बंदोबस्त करावा एवढी मागणी करण्यात येत आहे. शामराव सोनवणे, दिंडोरी, नाशिक.